शिवसेनेत फूट पडल्यानंतर अनेक घडामोडी मातोश्रीवर घडल्या. या फुटीनंतर एका पाठोपाठ एक धक्के ठाकरे गटाला सहन करावे लागले. पक्ष आणि पक्षाचं निवडणूक चिन्ह धनुष्यबाण हे देखील ठाकरे गटाच्या हातातून गेलं. विशेष म्हणजे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाकडे सगळ्यांचं लक्ष लागून होतं. कदाचित हा निर्णय ठाकरे गटासाठी दिलासादायक ठरेल अशी एक अपेक्षा सगळ्यांना होती. मात्र या निर्णयानंतर देखील ठाकरे गटाच्या वाट्याला निराशा आली. या सगळ्या घडामोडी घडत असताना uddhav thackeray यांच्या पत्नी rashmi thackeray यांनी या सगळ्या घडामोडी अगदी जवळून बघितल्या आणि अनुभवल्या. पक्ष संघटना वाढवण्यासाठी, लोकांच्या संपर्कात येण्यासाठी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता rashmi thackeray देखील मैदानात उतरणार आहे. uddhav thackeray यांची साथ सोडत अनेक नेते शिंदेसोबत गेले आणि आता पुन्हा पक्षाला भरारी देण्यासाठी ठाकरेंची साथ देत rashmi thackeray आता ॲक्शन मोडमध्ये आल्या आहेत. rashmi thackeray यांच्या नेतृत्वात पहिल्यांदाच स्त्री शक्ती संवाद यात्रेचं आयोजन करण्यात आले. कालपासून विदर्भातून ही यात्रा सुरू झाली असून यामध्ये जास्तीत जास्त महिलांशी संवाद साधला जाणार आहे अशी माहिती पक्षाकडून देण्यात आली आहे. आणि म्हणून rashmi thackeray आता राजकीय रिंगणात उतरणार असल्याच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. ठाकरे गटाच्या उपनेत्या किशोरी पेडणेकर, विशाखा राऊत, ज्योती ठाकरे, शीतल देवरुखकर, संजना घाडी, रंजना नेवाळकर आणि राजुल पटेल या विदर्भातील विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहेत. या यात्रेच्या माध्यमातून महिलांच्या प्रश्नांना वाचा फोडणार असल्याचं सांगितलं जात आहे. महिला बचत गट, अंगणवाडी सेविकांचे प्रश्न याशिवाय समाजात अन्य क्षेत्रात कार्यरत महिलांच्या अडचणी आणि समस्या जाणून घेऊन याबाबत आवाज उठवणार आहे. rashmi thackeray यांच्या नेतृत्वात आणि uddhav thackeray यांच्या मार्गदर्शनाखाली ही यात्रा सुरू झाली आहे. rashmi thackeray राजकारणात येणार असल्याची चर्चा मागील काही महिन्यांपासून सुरू होती, जेव्हा एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात त्यांचं भव्य दिव्य स्वागत करण्यात आलेलं होतं. ठाकरेंच्या महिला आघाडी सोबत rashmi thackeray यांनी ठाण्यात शक्ती प्रदर्शन केलं होतं. aaditya thackeray आणि uddhav thackeray कायदेशीर आणि रस्त्यावरची लढाई लढत असताना त्यांना भक्कम साथ देण्यासाठी rashmi thackeray आता मैदानात उतरणार आहे. या स्त्री शक्तीचा ठाकरे गटाला किती फायदा होणार निवडणुकीत हे पाहावं लागेल. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.